थंडीच्या थंड वातावरणामध्ये पीठ फर्मेंट करणं थोडं अवघडच काम असू शकतं. तर आज आपण या व्हिडिओमध्ये थंडीच्या आणि पावसाळ्याच्या दिवसांमध्ये छान जाळीदार आणि पांढरं शुभ्र इडलीचे बॅटर कसे बनवायचे हेच बघणार आहोत. आणि हेच इडलीचे बॅटर वापरून आपण छान अशी जाळीदार मऊ लुसलुशीत इडली बघणार आहोत. आणि या इडलीसोबतच आपण चटणीसुद्धा बघणार आहोत. अगदी राशनच्या तांदूळाची पांढरी शुभ्र मऊ लुसलुशीत इडली आणि त्यासोबतच या बरोबर अगदी परफेक्ट कॉम्बिनेशन असं असणारी चटणीसुद्धा आज आपण इथं बघणार आहोत. चला तर या मऊ लुसलुशीत इडलीच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथं घेतलेला एक पातेलं आणि त्यामध्ये तांदूळ घेत आहे. तर तांदूळ मी इथं 3 ग्लास वापरत आहे. तुम्ही तुमच्या घरातील कुठल्याही वाटी कटोरीचं माप घेऊ शकता. तर इथं मी 3 ग्लास तांदूळ घेत आहे. तांदूळ शक्य असल्यास जुना असावा, राशनचा घेतला तरी हरकत नाही. तर 3 ग्लास तांदूळासाठी मी इथं अर्धा ग्लासला थोडीशी जास्त अशी उडीद डाळ घेत आहे आणि त्यासोबतच मी इथं वापरत आहे 1 चम्मच मेथीदाणे. मेथीदाणे घातल्यामुळे आपलं पीठ अतिशय छान फर्मेंट होतं. तर मी तुम्हाला इथं खूप महत्त्वाची टीप सांगणार आहे आता. तर पहिले मी हे सर्व तिन्ही एकत्र करून 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि यात आपल्याला काठोकाठ भरेल एवढं पाणी घालायचं आणि झाकून ठेवायचं 7 ते 8 तासांसाठी. तर आता मी तुम्हाला खूप महत्त्वाची टीप सांगते पीठ फर्मेंट होण्यासाठी, ती म्हणजे आपण जेव्हा सकाळी उठतो तेव्हा 7 ते 8 वाजता हे डाळ तांदूळ भिजत घालायचे आणि 4 वाजताच्या जवळपास हे तांदूळ काढून ठेवायचे आणि हे पीठ बारीक केल्यानंतर अतिशय छान रात्रभरात फर्मेंट होतं. तर हे डाळ तांदूळ छान भिजलेले आहेत. आता आपण हे मिक्सरला बारीक वाटून घेऊया. तर मी आता मिक्सरला हे बारीक टाकून घेत आहे. यासोबतच आपण तेच पाण्याचा वापर करून इथं बारीक पेस्ट तयार करणार आहोत. तर ही पेस्ट कशी करायची, मऊ पांढरी शुभ्र इडली तयार होण्यासाठी ही पण खूप महत्त्वाची टीप आहे. तर अगदी आपल्या हाताला प्लेन बॅटर लागेल असं आपल्याला हे बॅटर मिक्सरमधून काढून ठेवायचं आहे. तर मी माझं पूर्ण बॅटर इथं रेडी केलेलं आहे. यामध्ये काहीही घालण्याची आवश्यकता नाही. हे व्यवस्थित मिक्स करायचं आणि रात्रभरासाठी आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. तर 4 वाजताच्या किंवा 5 वाजताच्या दरम्यान आपण हे काढल्यानंतर पीठ अतिशय थंडीच्या दिवसात फर्मेंट खूप चांगलं होतं. तर इडलीचं बॅटर फुलण्यासाठी आपल्याला थोडं लवकर हे भिजत घालायचे आहेत. तर आता यावर एखादा गरम कपडा झाकायचा आणि एखादं पातेलं किंवा मग भांडं ठेवून द्यायचं, जेणेकरून मध्ये ऊब निर्माण होईल आणि आपलं बॅटर खूप छान फर्मेंट होईल. तर आता मी तुम्हाला रात्रभरानंतर दाखवते. आता जवळपास सकाळचे 8 वाजलेले आहेत. तर बॅटर तुम्ही बघा अतिशय छान असं फर्मेंट झालेलं आहे.
अतिशय छान जाळीदार असं आपलं पीठ तयार झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान सुंदर अशी जाळी आलेली आहे. पीठ फर्मेंट छान झालं की मात्र इडल्या मऊ लुसलुशीत आणि पांढऱ्या शुभ्र होतात. तर आता आपण यामधलं अर्ध पीठ वेगळं करणार आहोत. आपली इडली दिवसभर मऊ लुसलुशीत आणि पांढरी शुभ्र राहावी त्यासाठी ही टीप खूप महत्त्वाची आहे. तर अर्ध बॅटर केलेलं आहे, त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि अर्धा इनोचा सॅशे मी आता इथं टाकून घेणार आहे. जेवढा इनोचा सॅशे आपण इडलीच्या बॅटरमध्ये टाकला तेवढीच इडली आपल्याला इथं तयार करून घ्यायची आहे आणि अर्ध बॅटर पुन्हा करायचं. आता इडली स्टँडला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि तेल लावल्यानंतर आपण जे साईडला इनो मिक्स करून बॅटर ठेवलं होतं ते बॅटर टाकून घ्यायचं. अतिशय छान अशी आपली इडली तयार होते. इनोमुळे खूप छान मऊ लुसलुशीत राहते इडली दिवसभर. आता मी पूर्ण स्टँडमध्ये इडली बॅटर टाकून घेतलं. स्टँडमध्ये मी थोडंसं लिंबू टाकून पाणी ठेवलेलं आहे गरम करायला पहिलेच. आता हे पूर्ण स्टँडमध्ये आपल्याला इडली लावून घ्यायची आहे. तर दिवसभर इडली मऊ लुसलुशीत राहावी यासाठी मी इथे इनो वापरलेला आहे. तर तुम्ही बघितलं असेल बऱ्याचदा जेव्हा आपल्या इडल्या गरम असतात तेव्हा मात्र खूप छान राहतात आणि थोड्या वेळानं ते कडक व्हायला लागतात. तर इनो घातल्यामुळे आपली इडली अतिशय मऊ राहते. आता त्यासोबत लागणारी आपण चटणी बघणार आहोत. तर मी चटणीसाठी घेतलेलं आहे सुकं खोबरं, 2 हिरवी मिरची, फुटाण्याची डाळ आणि एक आल्याचा तुकडा. आता हे सर्व मिक्सरला घालून घ्यायचं. चवीपुरतं मीठ ॲड करायचं, चवीपुरती साखर ॲड करायची, थोडंसं पाणी आणि कोथिंबीर घालायची. यामुळे आपली चटणी छान हिरवीगार अशी तयार होते. तर पाणी घालून आता हे मिक्सरला आपण बारीक वाटून घेणार आहोत. तर अतिशय छान अशी पेस्ट तयार झालेली आहे. ही एका वाटीत काढून घ्यायची आणि हिला लावूया आपण आता छान तडका. तर तडक्यासाठी मी इथं घेतलेलं आहे थोडंसं तेल, त्यामध्ये जिरं घालायचं, मोहरी घालायची आणि थोडासा कढीपत्ता घालायचा आणि ही फोडणी यावर घालून घ्यायची. तर अशी ही आपली झटपट अशी रेडी होणारी इडलीसोबतची चटणी अतिशय परफेक्ट असं कॉम्बिनेशन आहे, खूप छान लागते इडलीसोबत. तर हिला 15 मिनटं झालेले आहे इडलीला. तर बघा तुम्ही अतिशय सुंदर अशा पांढऱ्या शुभ्र आपल्या राशनच्या तांदूळाच्या इडल्या इथं रेडी झालेल्या आहेत. तर थोडं थंड होऊ द्या. थंड झाल्यानंतर चाकूच्या मदतीनं थोड्या इडल्या ढिलं करून घ्यायच्या आणि काढून घ्यायच्या. अतिशय छान अशा आपल्या इडल्या इथं रेडी होतात. मऊ लुसलुशीत पांढऱ्या शुभ्र, अगदी तळाला अजिबात चिकटत नाही अशा इडल्या रेडी होतात. आता याप्रमाणे मी माझ्या सर्व इडल्या इथं काढून घेते. थंडीच्या थंड वातावरणामध्ये पीठ फर्मेंट करण्यासाठी सगळ्या लहान सहान गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. त्यामुळे अतिशय छान पांढऱ्या शुभ्र आणि मऊ लुसलुशीत अशा आपल्या इडल्या रेडी होतात.
तर मी या इडल्यासोबत सांबार पण बनवलेला आहे आणि त्यासोबतच तुमच्यासोबत आत्ताच शेअर केलेली जी चटणी आहे डाळवं आणि खोबऱ्याची, ती पण शेअर केलेली इथं मी सर्व केलेली आहे. अतिशय मऊ, लुसलुशीत, पांढरी शुभ्र आणि मऊ अशी आपली इडली इथं रेडी होते. चटणीबरोबर खा किंवा मग सांबारबरोबर, अतिशय सुंदर दोन्ही याच्यासोबत ही इडली लागते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारा हा नाश्ता आहे. तर थंडीच्या दिवसातही फर्मेंट बॅटर छान व्हावं यासाठी व्हिडिओत मी तुम्हाला सगळ्या लहान सहान गोष्टी सांगितलेल्या आहेत. तर माझ्या इथं सर्व इडली रेडी झालेल्या आहेत. मी त्याला एका प्लेटमध्ये सांबारसोबत आणि चटणीसोबत सर्व केलेला आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा. वर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की ज्योतीज रेसिपी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.